आरगेत पद्मावती मातेच्या विधान पूजेस थाटात प्रारंभ. विधान पूजेत अडीच हजार महिला. रविवारी भव्य रथोत्सव. आरग येथील जागृत स्वयंभू श्री पद्मावती मातेच्या वार्षिक रथोत्सव व विधानास मोठ्या थाटात प्रारंभ करण्यात आला. सकाळी मंगल वाद्यघोष व ध्वजारोहण झाल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी देवीच्या पूजेसाठी अडीच हजार महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. श्री चोवीस तीर्थंकर विधान व देवी पद्मावती माता विधान व पद्मावती मातेची शृंगार पूजा करण्यात आली.
विधानाच्या पहिल्या दिवशी सकाळ सत्रात पारंपरिक पद्धतीने बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. गर्भसंस्कार, आरती, संगीत, शास्त्रसभा आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. संयोजक शीतल उपाध्ये, वंदना उपाध्ये यांनी स्वागत केलं. सर्व श्रावक श्राविकांनी पूजेचा आनंद घ्यावा असे आवाहन केलं. पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. यावर्षी देवीचा तेवीस रथोत्सव आहे. रविवारी एकोणतीस रोजी एक्केचाळीस किलो सुवर्ण अलंकार देवीच्या अंगावर अर्पण करून एकशे एकाहत्तर किलो कुंकुमार्चन करण्यात येणार आहे. सायंकाळी भव्य दिव्य अशी मिरवणूक पार पडणार आहे. या मिरवणुकीत तेवीस रथ, कर्नाटकातील बाहुल्यांचा खेळ, पारंपरिक वाद्य यांचा समावेश आहे.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस ला जागृत माता पद्मावतीचं तेवीसावं रथोत्सवानिमित्त चोवीस तीर्थंकर विधान व पद्मावती विधान साठी वेगवेगळ्या गावातील व महाराष्ट्र कर्नाटक गाव राज्यातील ऐंशी गावातील पंचवीसशे महिला ह्या विधानामध्ये भाग घेतल्या होत्या. या विधानानिमित्त परमपूज्य सौरभ भट्टारक महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रतिष्ठाचार्य वृषभसेन उपाध्याय, पारिस उपाध्याय व संगीत गीतकार साक्षी उपाध्याय यांच्या सानिध्यात हा सोहळा मध्ये प्रथमतः मंदिरातील पूजा, तदनंतर ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, ध्वजारोहणसाठी शहा परिवार, मंडप उद्घाटनचे पाटील परिवार व अन्य आपले अन्नदाता अभिनंदन उपाध्याय अन्नदाता पहिले, तिसरे अन्नदाता निखिल विनय उपाध्याय मंगसुळी, पहिल्या अल्पोपहारदाता शहा मुंबई परिवार व आरगे परिवार आरग, तसेच या कार्यक्रमासाठी पुण्याचे सुनील भाऊ गाजी यांनी कळसाचा सवा, दीप प्रज्वलन सवा, यज्ञनायकसाठी जैनेंद्र चौगले, प्रथमतः सौरभ सौद सद सद सौधर्म इंद्र म्हणून सुहास अशोक उपाध्ये यांनी हा सवाल घेतला होता. पद्मावती विधानासाठी राहुल पद्म्या सुगन्नावर मालगाव यांनी सवाल घेतला होता. ज्वालामालिनीसाठी अभिजित पाटील सांगली अंकलखोप, क्षेत्रपाल विधानासाठी ओंकार उपाध्ये सांगली, शारदा देवी विधानासाठी पुण्यातून दीपक उपाध्ये यांनी हा सवाल घेतला होता. या सर्व यज्ञनायक म्हणून जिनेंद्र चौगले या सर्वांनी मिळून या कार्यक्रमाला एक वेगळ्या टाईपचं अन्नदान म्हणून सहकार्य चांगल्या पद्धतीने केले गेलं आहे. या विधानामध्ये अनेक गावातील महिलांनी आपापल्या गावातील महिलांच्याकडून पट्टी गोळा करून या कार्यक्रमाला आर्थिक मदत केली आहे व काही लोकांनी स्वयंभू म्हणून संजय कोले मालगाव यांनी एकावन्न हजार रुपये दिले, अमित सूर्यवंशी एरंडोली यांनी एकतीस हजार रुपये दिले, एरंडोलीतील सुशील गारे म्हणून यांनी एकावन्न हजार रुपये दिले. असे अन्य अन्य लोकांनी या कार्यक्रमाला अप्रत्यक्षरित्या या कार्यक्रमाला अन्नदान करून अर्थदान करून हा भव्य दिव्य कार्यक्रमाला मदत केलेली आहे. हा कार्यक्रम असा होत आहे की की देवी मा पद्मावती यांच्या अथांग पावर व जागृत स्थानामुळे हा कार्यक्रम दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी वाढत होत आहे. या गावातील सरपंच ग्रामपंचायत मार्फत हा कार्यक्रमाला परमिशन आम्हाला त्यांनी दिली गेलेली आहे व तसेच या गावातील ग्रामस्थांनी सुद्धा सदरच्या कार्यक्रमासाठी कोणतीही तक्रार न करता हे कार्यक्रमाला आम्हाला त्यांनी जे काय त्यांचे काही प्रकारे नुकसान सहन करून आम्हाला सहकार्य केलेले आहे व ह्या एरियातील अनेक व्यापारी यांनी ह्या कार्यक्रमाला कोणतीही अडचण नाही म्हणून साक्षरी देऊन ग्रामपंचायतीला त्यांनी सदरचा कार्यक्रम व्हावा या अनुमोदन देऊन त्यांच्या ह्या साक्षरीमुळे ग्रामपंचायतीने सुद्धा या कार्यक्रमाला आम्हाला परवानगी दिलेली आहे. सदरचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम हा वैयक्तिक नसून सामाजिक पद्धतीने झालेला आहे. या कार्यक्रमासाठी अन्य गावातील टीम लीडर यांनी आपापल्या गावातील करून त्यांनी त्यांच्या अंडरखाली मार्गदर्शनाखाली गाड्या आणून या कार्यक्रमाला शोभा आणली. त्यांचेही मी या अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या मी आभार मानत आहे. व या गावातील या लोकांना साड्या देणे व त्यांना मार्गदर्शन करणे व आमच्या गावातील अनेक लोकांना मार्गदर्शन करून एकशे एकवीस लोकांचं ग्रुप तयार करणे सुद्धा प्रकाश यांनी, उमा प्रकाश यांनी सुद्धा भरपूर अनमोल केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमात सत्यप्रेमी युवा ग्रुप, श्रीमंत योगी ग्रुप व आमचा उपाध्याय परिवार व पद्मावती महिला मंडळ, वीर महिला मंडळ यांनी सुद्धा अप्रत्यक्षरित्या त्यांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाला शोभा आणलेली आहे. हा कार्यक्रम हा वैयक्तिक नाही, अनेक लोकांच्या सहकार्याने झालेला आहे. त्यामुळं पार्श्व पद्मावती चॅरिटेबल ट्रस्ट व उपाध्याय परिवार यांच्या मार्फत मी सर्वांचं आभार, स्वागत व हा असंच हा कार्यक्रम आपल्या सहकार्याने व्हावं ही मा पद्मावती व पार्श्वनाथ भगवंतांना वंदन करून बंद करत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.